नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत हिवरशिंगा, राजुरीच्या जवळपास एक पाच किलोमीटर पाठीमागे हिवरशिंगा हे गाव आहे. आणि आपण जो रेल्वेचा बहुचर्चित प्रश्न आहे तो आता ट्रॅक जवळपास हिवरशिंगा या गावाच्याही पुढे म्हणजे राजुरीच्या एक दोन ते तीन किलोमीटर पाठीमागेपर्यंत हा ट्रॅक आलेला आहे. आपण पाहू शकता, खूप छान. आपण पाहू शकता राजुरीच्या जवळजवळ ट्रॅकचं काम पूर्ण होत आलेलं आहे. हे समोर जे पाहताय तो आहे हिवरशिंगा, इकडे आहे राजुरी. पवार सर, थोडं चालवा लोकांना. राजुरीच्याने हा राजा दिशेने ट्रॅक आहे. काम रेल्वेचं खूप प्रगतीपथावर आहे. आपण जर पाहायला गेलं तर हे पहा, तुम्हाला लांबपर्यंत रेल्वेचा ट्रॅक दिसत आहे. राजुरीच्या एक दोन किलोमीटर अलीकड अलीकडपर्यंत हा ट्रॅक आलेला आहे. आपण पाहू शकता हा पॅरलल रोड दिलेला आहे. हिवरशिंग्याहून इकडं जो रोड जातो त्यांना जाण्यासाठी हा पॅरलल रोड दिलेला आहे. समोर ब्रिज आहे, ब्रिजहून तो टर्न करून असा येतो. पवार सर, आणखी काही सांगू शकाल का तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला?
अं, येत्या दीड ते दोन महिन्यामध्ये beed पण railway येण्याचे अंदाज मला तर वाटत आहे. दोन महिन्यातच एप्रिलपर्यंत.
कारण आपण आत्ता येताना बीडून येताना पाहिलं जवळपास रंगरंगोटी हे सगळं झालेलं आहे राजुरी पण.
हा हा आणि बीडपासून इकडं काम देखील चालू आहे. मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं, काम चालू आहे. त्यामुळे दोन महिन्यात.
हा बघू शकता, हा नगरकडून येणारा रूट आहे. हाही नियर अबाउट पूर्ण झालेला आहे काम. आणि आता जो राहिला आहे तो एक पंधरा ते वीस किलोमीटरचा ट्रॅक बाकी आहे, त्याचंही काम प्रगतीपथावर आहे.